मी आता चाललंय भालचंद्र बाबांच्या मठाकडे. आज पुण्यतिथी सोहळो असा त्यांचो, म्हणजे गेले चार पाच दिवस चालू आहे. तेवीस तारीखपासून सुरू झालो पुण्यतिथी सोहळो आणि मी आज चाललंय. आता महाप्रसाद चालू असतलो असा आणि आज शेवटचो दिवस असा. म्हटलं जाऊया बाबांच्या मठात आणि बाबांका नमस्कार करून येऊया. अ, दुपारचे दोन सव्वा दोन झालेले असत आणि माझ्याबरोबर दादू येतात. दादू चल, दादू ए दादू चल ये घरात ये, चल माझ्याबरोबर येऊ नको, चल ए दादू चल घरात ये. तर म्हटलं नमस्कार करून येऊया आणि मी थोडा उशिरा चाललंय. उशिरा गेला की थोडी गर्दी कमी असता, म्हणजे प्रसाद घेऊचो असा ना, नाहीतर खूप भली मोठी रांग असता आणि माझा तसा मी वेळेत जाऊच शकत नाही. ह्याच टायमाक माझी सगळी तयारी होतली, त्याच्यामुळे म्हटलं जाऊया. आता तयारी झाली, आई बाबांचा जेवण वगैरे सगळ्यांचा जेवण झाला आणि आता मी तिकडे जात आहे. महाप्रसाद असता तिकडे. तर मी आता गाडीवर बसतोय आणि आता सुरू करतलय गाडी. इकडच्या रोमटाकडे बघू नको. तर चला. या वेळेत मुलांची पण शाळेची मधली सुट्टी असता जेवणाची, त्याच्यामुळे ही मुला पण दिसतात बघा. ही कॉलेजची मुलं असत, कणकवली कॉलेजची. आणि ह्यो छानपैकी दिसणारो आपलो बोर्ड, परमहंस भालचंद्र महाराज संस्थान. आता बघा इथे चप्पल ठेवण्यासाठी सुद्धा भक्तिभाव दिसून येतोय. मी इथे गेल्यानंतर ना मला इतकं वाटायला लागलं की कोणी एवढ्या एवढी मोठी व्यक्ती, वया वयस्कर व्यक्ती आपलं चप्पल आपल्या हाताने ठेवून देते तिथे. हे बघून मनात एक विचार आला, इथे अहंकार नाही आहे, इथे फक्त प्रेम आहे. आधी समजत नव्हतं दर्शनाची रांग कुठे आहे ते, आणि नंतर मग एक रांग दिसली, पण तरीही मनात शंका. मग शेवटी त्या काकूंना विचारलं, ही रांग दर्शनासाठीचीच आहे ना? तर काकू हो म्हणाल्या. म्हटलं बरोबर आले मी इथे. परत मनात वाटत होतं की दर्शनासाठी लोक एवढा वेळ थांबतात तर कारण काय, तर अंतर्मनाची शांतता, बाकी काय. सभामंडपात भजन चालू होतं. भजनाचा एक एक स्वर ना अगदी मनात भिडत होता. असं वाटत होतं की जणू बाबाच आपल्या भक्तांशी बोलत आहे.
इथे क्राऊडमुळे मला नीटसा फोटो मिळाला नाही बाबांचा, तरीही घेण्याचा प्रयत्न मी केलेला. जरी आपले भालचंद्र बाबा फोटोमध्ये जरी दिसत असले, फोटोमधून त्यांचं दर्शन होतंच, पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये ते असतात. आणि जेवढा वेळ मी इथे उभी राहू शकले ना, तेवढा वेळ माझ्यासाठी पुरेसा होता. बाबांचं झालं दर्शन. चला, समाधीचा आणि मूर्तीचा मला तिथून समोरून फोटो घेता आला नाही, म्हणून या बाजूने घेण्याचा प्रयत्न चालू होता माझा, पण तो सुद्धा फसला. प्रदक्षिणा मी एकच घातली, पण ती मनापासून होती. मन अगदी शांत हलकं झालेलं होतं. चला, समाधीकडे काय मला नीटसं शूट करता आले नाहीत, फोटो घेता आले नाहीत, कारण तिथे भरपूर गर्दी होती आणि प्रत्येकाला दर्शन तर मिळायला हवंच होतं. चला, इथे पण सुंदर अशी मूर्ती आहे, मोहक आणि गोड अशी मूर्ती. आणि ही एवढी सुंदर रांगोळी कोणी काढली माहीत नाही, पण खूप सुंदर आहे. तर म्हटलं आता आपण इथे शूट करून घेऊया, मनाचं म्हटलं इथे तरी समाधान करून घेऊया. महाप्रसादासाठी स्त्रियांची वेगळी रांग दिसली. हो, माझ्या मागे पण भरपूर स्त्रियानंतर आ येऊन उभ्या राहिलेल्या होत्याच. तिथलं थोडंसं मी शूट घेतलं असंच. एक प्रत्येक क्षण ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण मला ते सगळे क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपायचे होते, कारण यूट्यूबवर मी हे जे टाकणार आहे ते कायमस्वरूपी तसंच राहणार आहे. बघा, माझ्या मागे आता किती स्त्रिया येऊन उभी राहिली ती. आता थोड्या वेळानंतर ना इथे सगळं मिक्सिंग केलेलं होतं, पुरुष आणि स्त्रिया दोन्ही असं इथे घ्यायला सुरुवात केलेली. ताटाचा पण एक फोटो घेतला, कारण तो क्षण खरोखर जपावा असाच होता.
बापरे, इथे केवढी मोठी रांग होती महाप्रसादासाठी. बरं का, मगाशी मी पण इथेच उभी होते आणि आता तिथे कोणीच नाही आहे. आणि नंतर छानसे कानातले दिसले मला, खूप सुंदर वाटले. म्हटलं घेऊया एक, फक्त तीस रुपये. कोणताही कानातला घेतला तरी फक्त तीस रुपये. मी एक घेतली मात्र. कसे वाटले ते नक्की कमेंटमधून मात्र सांगा हां. हे ठिकाण ना माझ्यासाठी अजिबात अपरिचित नाही आहे. बघा, इथे वस्ती कमी आहे आणि हे कॉम्प्लेक्स आहे, दोन्ही बाजूनी या ठिकाणी गाळे आहेत. आत्ता दुपारची वेळ असल्यामुळे बंद आहेत, पण इथे आमचा क्लाससुद्धा होता, त्याच्यामुळे काय माहिती आहे माझ्यासाठी ही जागा अपरिचित अजिबात नाही आहे. चला तर माझी आता गाडी कुठे लावली आहे ती मला बघायला हवी. गंमत सांगते, माझी गाडी ना मला मिळेना, मी कुठे ठेवली ती मग तीच मला समजेना. मी आपली शोधते शोधते, मग मी विचार केला मी नक्की इथेच ठेवली आहे ना माझी गाडी. नंतर बाबा एकदाची माझी गाडी दिसली.
तर अशा प्रकारे मी भालचंद्र बाबांच्या मठामध्ये जाऊन आलेली आहे आणि त्या ठिकाणी छानसं दर्शन घेतलेलं आहे. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा होता आणि मी इथे आलेले आहे गेट लावण्यासाठी. चला तर मग गेट लावूया. मी गेलेले आहे ना त्यावेळी अजिबात गर्दी नाही होती, म्हणजे कमी होती जी सुरुवातीक असतात त्याच्यापेक्षा. आणि काय माहिती असा मी ज्यावेळी निघाले ना थंयसून प्रसाद वगैरे घेऊन त्यावेळी शापच गर्दी नाही होती. माका असं वाटाक लागला मी त्याच वेळी गेला असता तर बरा झाला असता, म्हणजे अजिबातच गर्दी माका मिळाली नसती. माका त्या मनान गर्दी होती हां, म्हणजे ज्या पद्धतीनं असं माका वाटलेलं आज नसतली गर्दी. आज शेवटचा दिवस असा, त्यात गुरुवार असा असो. तर चला मग आता मी घरात आलेले आहे. घरात मी आ तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब पण करा. Bye bye, take care, Shri Swami Samarth. Bye.